shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर शहरातील सावेडी जॉगिंग ट्रॅक येथून गिरीश एकनाथ कुलकर्णी यांची सतरा हजारांची दुचाकी चोरीला गेल्याची घटना पंधरा मार्च रोजी घडली आहे. या प्रकरणी नगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गिरीश कुलकर्णी हे सतरा मार्च रोजी रात्री साडेआठ ते पावणे दहाच्या सुमारास जॉगिंग ट्रॅक सावेडी येथे चालण्यासाठी गेले होते. यावेळी त्यांनी आपली दुचाकी जॉगिंग ट्रॅकच्या समोर रस्त्याच्या कडेला लावली होती. त्यावेळी अज्ञात व्यक्तीने ती चोरून नेली आहे. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर अर्बन कर्ज घोटाळा प्रकरणातील आणखी एक सुरस कथा समोर आली आहे. संगमनेर येथील उद्योजकांनी स्वतःचा मुलगा व पत्नीच्या नावे असलेल्या कंपनीसाठी तेहतीस कोटीचे कर्ज घेतले असून ते परत केलेले नाही. दरम्यान आरोपी अमित वल्लभभाई पंडित नगर अर्बन बँक कर्ज घोटाळा प्रकरणी अमित वल्लभभाई पंडित याला संगमनेर पोलिसांनी शनिवारी अटक केली आहे. मुंबईतील मुंब्रा येथे काँग्रेसचे राहुल गांधी यांच्या सभेमध्ये जितेंद्र आव्हाड यांना निळा पंचा घालत असताना तो फेकून देण्यात आला. याचा निषेध करत राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने मार्केट यार्ड चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आव्हाड यांच्या प्रतिमेला प्रतिकात्मक जोडे मारून आंदोलन करण्यात आले. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हा अध्यक्ष सुरेश बनसोडे, महिला अध्यक्ष साधना बोरुडे, गांधी विधाते आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बनसोडे म्हणाले, नेहमीच ते बेताल वक्तव्य करून राज्यात शांतता भंग करतात. त्यांनी निळा पंचा फेकून दिला व कार्यकर्त्यांना अरेरावीची भाषा केली. त्यामुळे समस्त भीमप्रेमीच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. नगर अर्बन बँक रावसाहेब पटवर्धन पतसंस्था तसेच इतर पतसंस्थेतील ठेवीदारांची बैठक रविवारी शहरातील शहीद भगतसिंग स्मारक येथे झाली. या बैठकीला नगर अर्बन बँक बचाव समितीचे Rajendra Gandhi, D M Kulkarni, advocate Moropant Ingale, Vijay Dhamane, Annasaheb Pathare यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी विजय धामणे म्हणाले की नगरमधील अनेक पतसंस्था आणि बँकेतील आर्थिक भ्रष्टाचारामुळे ठेवीदारांच्या ठेवी अडकल्या आहेत. त्यामुळे ठेवीदारांचे पैसे घेऊन काही संचालक पळून गेले आहे. त्यांच्यावर पोलिसांकडून कारवाई केली जात नाही. त्या संचालकांच्या ठेवी जप्त कराव्यात आणि ठेवीदारांना पैसे द्यावेत, तसेच ठेवीदारांच्या मागण्यासंदर्भात जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाचे लक्ष द्यावे अशी मागणी बैठकीत करण्यात आली आहे. वाढत्या उपनगरांसह नगर शहरातील मध्यवस्तीतही विकासकामे सुरू आहेत. मूलभूत सोयी सुविधांसह विकासाची कामे मार्गी लागत असल्याने नगरकर समाधानी आहेत. येणाऱ्या काळात उपनगरांसह गावठाणाचाही भाग विकसित करून शहर स्वच्छ, सुंदर व हरित म्हणून राज्यासह देशभरात नावलौकिकास येईल असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.